नाव ठेवायला तयार. आणि म्हणून असं म्हणतात, जी कधीच जात नाही ना त्याला म्हणतात जात. आलं का लक्षात? जी मनातून कधीच जात नाही त्याचं नाव आहे जात. म्हणून वृत्ती सुधारणं हे गरजेचं असतं. ख्याती एवढी दूर दूर पसरायला लागली, जसं शनी शनिदेवांचं महात्म्य आहे आणि लांबून या आपल्या पंचक्रोशीतून लोक या ठिकाणी येतात. ही सगळीच लोक काही जवळची नाही आहेत, लांब लांबून येतात. कोणी वालवडवरून येते, कर्जतवरून येणारी ही मंडळी आहेत, चांद्यावरून काही मंडळी येणार आहेत, आमच्या अरुणदादा असतील, विणेकरी मनापासून सेवा देतात. आणि हे आपले विनेकरी दादा, काय नाव म्हटलं शिंगाडे दादा? हरिभाऊ. मी फक्त असं ऐकून होतो माणसांच्या बद्दल, काही काही माणसं तोंडाने फटकळ असतात पण मनाने चांगली असतात. तर हा अनुभव मला त्यांच्या बाबतीत आला. तोंडाने फटकळ आहेत पण सेवाभाव आहे. आणि अशीही माणसं पाहायला मिळतात की तोंडाने फटकळ आहेत आणि मनातही काळे बेर आहेत, असं पण असतं. असे खूप माणसं मी अभ्यासले की स्वतः फक्त डायलॉग मारतात, आपलं काय असतं ते तोंडावर असतं, आपल्याला मागं बोललेलं जमत नाही. आणि तिथून दोन पावलावर गेला ना पुन्हा तेच दुसऱ्याला सांगणार, मग कशाला तोंडावर बोलला तू, तुझं जर तोंडावर असतं तर. याच्या उलट काही माणसं अशी आहेत, तोंडावर फार गोड बोलतात, दोन पावलं गेली का नावं ठेवतात, वा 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 तुम्ही खूप सेवा केली. दोन पावलं गेली, कशाची सेवा, त्याचं चाललंय काढायचा माल, आम्हाला घ्या विचारून. हे अशा पद्धतीचे लोक. ज्ञानोबा रायांची ख्याती दूर दूर पसरत होती. ज्ञानोबा राय आता पैठणमध्ये थांबलेले आहेत, पण एक व्यक्ती अशा वृत्तीचे नव्हते की जे त्यांचे वडिलांचे मामा होते. काय नाव सांगितलं होतं मी काल? जाऊ का घरी आता? कृष्णाजी देवकुळे त्यांचे मामा होते, म्हणजे ज्ञानोबारायांच्या वडिलांचे मामा होते. त्यांनी असं ठरवलं, त्यांना जो ब्राह्मणांचा मत्सर आहे तो त्यांना जाणवला, यांनी मानलंय पण स्वीकारलेलं नाहीये ज्ञानोबारायांना, अजून यांच्या मनात कुठंतरी जळजळ आहे. आणि म्हटले आता पितर पाठ लागलेला आहे, दोन दिवसांनी आपले पितर आहेत, आणि पित्राचं जेवण करून जा, काय हरकत आहे. ज्ञानदादा म्हणतात निवृत्ती दादाला विचारा, श्री गुरु सारिका असता पाठीराखा, त्यांची आज्ञा. निवृत्ती दादा म्हणतात थांबूया. दोन दिवसावर पित्र आली. सोपान सोपान दादांचा प्रश्न होता की दादा आपण शुद्ध झालो, आपल्याला शुद्धीपत्र लिहून दिलंय, मग आता या ब्राह्मणांनी आपल्यासोबत जेवायला हरकत काय? जर एवढा आपला महिमा, एवढी जर ख्याती गातात, तुम्ही आमच्या पेक्षा श्रेष्ठ आहेत, नतमस्तक होतात आपल्या समोर, तर मग आपल्याला यांच्या सोबत जेवण करायला हरकत काय? हरकतच नाही. कृष्णाजी देवकुळ्यांच्या घरी दोन दिवस उलटले, त्यांनी सर्व ब्राह्मणांना निमंत्रण दिलेलं होतं. बाकी इतर जे लोक होती त्यांनाही निमंत्रण दिलं होतं. फक्त ब्राह्मणाच ब्राह्मणच त्यांनी बोलवले असं नाही, बोलवलं. पितृपक्ष आलेला होता, त्यांची ठरलेली तिथी आली, काय असेल मग त्या तिथीला भोजनासाठी सगळ्यांना सांगून आलेले कृष्णाजी देवकुळे, उशीर होतोय, बाराचा मुहूर्त टळत चाललाय, बाराच्या नंतर पितरांना आज्ञा नसते, बारापर्यंत आपल्याला आवरायचंय, पण उशीर होत चाललाय, उशीर होत चाललाय. बोलवा रामचंद्र पंतांना बोलवा, गणेश पंतांना बोलवा, सगळ्यांना बोलवण्यात उशीर उशीर होत गेला. आणि मनात खंत वाटली, यांना सांगितलंय पण नाही आलेले, एकदा चक्कर मारून येतो. कृष्णाजी देवकुळे निघाले. घरी विचारपूस केली, काही जण सांगायचे आत्ताच गावी गेले. मानलं ना तुम्ही की श्रेष्ठ आहेत म्हणून, पण गावी गेलेत. कुणी सांगायचं येतील, हं आत्ताच येतील, खूप सकाळीच गेलेत, दहा वाजताच येतो म्हणाले होते. कोणी सांगायचं आत्ताच जेवून बसलोय, आता काय करणार, एकदा जेवल्यावर छे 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 पुन्हा अन्न खाणं म्हणजे राक्षसाचं काम आहे, भोजन झालं आमचं, एवढा उशीर असतो का? अहो आता आमची वयानुसार बुद्धी जातेच ना. काहीच्या काही कारण सांगून दिले. ज्ञानोबाराय म्हटले आजोबा नाही आले ब्राह्मण म्हणून काही फरक पडत नाही, आपण त्यांचे बाप जेवायला बोलू, त्यांचे बाप जेवायला बोलू, ते नाही आले तर. आपण नाही का म्हणत, आपलं जर एखाद्यावर वर्चस्व जर असलं, आपण म्हणतो ते काय करतोय, त्याचा बाप येईन. एखाद्याकडे पैसे असावं नाही का, आपले त्याच्याकडे असावं, मग तर किती अधिकार गाजवतो आपण. त्याला काय झालं, एका फोनवर त्याचा बाप येईन. ज्ञानोबाराय म्हटले नाही येऊ द्या, त्यांच्या बापाला बोलू, पण अहंकाराचा भाव नको, त्यांचा मत्सर आहे ना असू द्या. निवृत्ती दादाने पाहिलं, निवृत्ती दादा म्हणाले मी जसं सहकार्य करत चाललोय तसं ज्ञानोबा काही बोलत चाललाय. दादा काय हरकत आहे पितरांना बोलवायला, आपणच बोलू ना. निवृत्ती दादांनी आशीर्वाद दिला, येतील पितर, नका नाराज होऊ ज्ञानेश्वरा, नाराज नका होऊ, बोलवा, करा आवाहन. कृष्णाजी देवकुळे म्हटले आता कसं शक्य आहे, वेळही टळून गेली आणि पित्र वरून खाली जेवायला बोलवायची, कसं शक्य आहे? आजोबा माझ्या गुरुजींचा आशीर्वाद आहे, त्यांच्या आज्ञेने मी बोलतोय, बोलवा तुम्ही पितरांना. कृष्णाजी पंतांनी हातात अक्षता घेतल्या आणि आवाहन करायला सुरू सुरू केलं. आगच्छतु महाभागा विश्वे देवा महाबलः ये हात्रं विहिता श्राद्धे सावधाना भवन्तु ते. पितर हो खाली या, आवाहयामी. पितर हो, जेवणाचे ताट तयार आहेत, खाली या, या पितर हो खाली, खाली या पितर हो. असं म्हटल्याच्या बरोबर आकाशातून पृथ्वीवरती रांगाच्या रांगा लागल्या. पितर वरच्या मार्गावरून पृथ्वीवर येऊ लागले जेवायला. एवढी गर्दी कशी व्हायला लागली? अरे द्रोण, एवढी ताटं बाहेर येऊन पडतायत, हे पात्र बाहेर येऊन पडतायत, कोणीतरी पाहिलेलंच असतं. एक जण म्हणाला, या गणेश पंताला ना नुसता जेवणाचा वास यावा, पळालाच गेला असेल जेवायला, वास आला की त्याला दमच निघत नाही.
कोण गेलंय बघ रे जरा. चौकशी करणाऱ्यांची संख्या जास्त असते. कोण गेलंय म्हणून पाहायला जवळजवळ अर्धे बाहेर पडले. बघा रे बघा बघा, कसं बघायचं वाड्यातून? आता कशाला बोलवलं त्यावेळी गेलो नाही, आता गेलेत म्हणून बघायला आपण जाऊ शकत नाही दारातून. अहो कशाला? ज्याचा मनका दुखत होता तो म्हणला मी वागतो. ज्याचा मनका दुखत होता तो म्हणला मी वागतो, माझ्या पाठीवर उभा राहा आणि खिडकीला पकडून बघ कोण कोण जेवतंय, बघू आपण त्यांचं काय. ते वाकलं, त्याच्या पाठीवर पाय देऊन खिडकीतून बघतोय तर त्याला त्याचा बाप दिसला. ज्ञानोबाराय बोललेच होते. तो म्हणला तात्या, ओ आमचं तात्या जेवते, किती दिवस झालं मरून. दुसरं म्हणलं कायच काय तुझं डोकं फिरलंय का रे, दृष्टी फिरली तुझी. दुसरं म्हणलं हो बाजूला, तो चढलेला आहे त्याला वाकवा म्हणले, मी त्याच्या पाठीवर चढून पाहतो. तो त्याच्या पाठीवर चढून पाहतोय तर म्हणतो अण्णा, अगं माय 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 माय, म्हणलं आमचं अण्णा बी जेवत्यात. जो तो बघतोय तात्या, अण्णा, दादा, त्यांचे बाप जेवायला माऊलींनी बोलवले होते. हा चमत्कार माऊलींनी करून दाखवला. माऊली म्हणजे सामान्य व्यक्तिमत्व नाही. करील ते काय नोहे महाराज, परी पाहे बीज शुद्ध अंगी. देवकुळे देवकुळेंचा तेवढा अधिकार होता, त्यांचा आदर वाढत चालला होता आणि बाकीची जी ब्राह्मण मंडळी होती त्यांना हे मान्य होतं पण स्वीकारलेलं नव्हतं.